नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत नैवेद्याच्या पानापासून ते रोजच्या जेवणाच्या ताटापर्यंत रूच वाढवणारे पौष्टिक असं metkut. त्यासाठी लागणारं साहित्य सांगते. जे मोजमाप घेणार आहोत ते एकच वाटीच्या साहाय्याने घ्या किंवा कपाच्या साहाय्याने तुम्ही जे तुम्हाला शक्य आहे त्या भांड्याने तुम्ही मोजमाप घ्या. मी वाटीला अर्धा वाटीला कमी असं साबुदाणा घेतलेला आहे. तसंच मी पोहे पण घेतलेले आहेत अर्धा वाटीला कमी. तसंच एक वाटी मी घेतलेला आहे हा तांदूळ घेतलेला आहे. अर्धा वाटीला थोडासा जास्त मी उडीद डाळ घेतलेली आहे. तेच समान प्रमाणामध्ये अर्ध्या वाटीला थोडं जास्त म्हणजे एक चमचा जास्त असं धरलं तरी चालेल, मी मुगाची डाळ घेतलेली आहे. एक वाटी भरून असं मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तसंच अर्धा वाटी गहू घेतलेले आहे, अर्धा वाटी मी ज्वारी घेतलेले आहे. त्यासाठी मोठे 3 चमचे मी धने घेतलेले आहे, 1 चमचा मी मिरे घेतलेले आहे, 1.5 मोठा चमचा मी जिरं घेतलेला आहे. तसंच मी यामध्ये घेतलेल्या आहेत ही दालचिनी आणि वेलची घेतलेल्या आहेत. मी 6 ते 7 वेलची घेतलेल्या आहेत आणि मोठे दालचिनीचे 4 कुडके घेतलेले आहेत आणि पाव चमचा मी मेथ्या घेतलेल्या आहेत. तसंच घेतलेल्या आहेत ह्या मी काश्मीरी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तो फक्त मी कलरसाठी घेतलेला आहे. बघा मी 4च घेतलेले आहेत आणि 2 हळद घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्या कढईमध्ये मी हरभऱ्याची डाळ भाजून घेते. ही हरभऱ्याची डाळ आहे ती अगदी आपल्याला मंद आचेवरती खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आता मी हरभऱ्याची डाळ पहिल्यांदा भाजून घेते. हे बघा बऱ्यापैकी आता हे भाजलेलं आहे. आता मी हे काढून घेते. असं आता काढून घेते मी हे. हे बघा मी काढून घेतलेलं आहे. बघा आता त्यामध्ये घालूया तांदूळ. आता हे पण मंद आचेवरती भाजून घेऊयात. हे बघा आता खरपूस असे तांदूळ पण भाजलेले आहेत. आता हे मी काढून घेते. डाळीमध्येच तांदूळ काढून घ्यायचे.
हे बघा, मी काढून घेतलेलं आहे. आता गहू भाजून घेऊयात. हे सुद्धा आपल्याला मध्यम आचेवरतीच भाजायचे आहेत, खरपूस आणि खमंग वास सुटेपर्यंत. हे बघा, आता गहू सुद्धा हे भाजलेले आहेत. आता हे मी गहू काढून घेते. बघा, पटपट उठतात. हे बघा, गहू काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये ज्वारी सुद्धा भाजून घेऊयात. ती सुद्धा मध्यम आचेवरतीच आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ज्वारी थोडी भाजलेली आहे, त्यातच घालूयात पोहे. पोहे आणि ज्वारी, पोहे पटकन भाजले जातात, त्यामुळं ज्वारी आणि पोहे दोन्ही मी एकत्र भाजून घेते. हे बघा, हे दोन्ही भाजलेले आहेत. आता मी हे काढून घेते. त्याच ताटामध्ये मी हे दोन्ही काढून घेते. हे बघा, मी काढून घेतलेले आहेत. आता मी साबुदाणा पण भाजून घेते, तो सुद्धा मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचा. आता साबुदाणे सुद्धा हे भाजलेले आहेत, ते सुद्धा मी काढून घेते. साबुदाणे काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये उडीद डाळ आणि मूग डाळ हे दोन्ही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मी दोन्ही एकत्रच भाजून घेते. हे दोन्ही सुद्धा आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, हे सुद्धा आता भाजलेलं आहे. आता हे मी काढून घेते. हे बघा, मी काढून घेतलेलं आहे. तर याच कढईमध्ये आपल्याला धने, वेलची, जिरे, हे मिरे, मी दालचिनी ठेचून घेतलेली आहे. म्हणजे बघा, मगाशी मी अखंड होते, तुकडे तुकडे करून घेतलेले आहे. दालचिनी, मेथ्या आणि लवंग सांगायचा राहिला होता, तो लवंग सुद्धा मी आता अर्धा चमचा मी लवंग घेतलेला आहे, तो सुद्धा घालते. आणि आता हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता हे सगळे मसाले भाजलेले आहेत, हे सुद्धा मी काढून घेते. हे बघा, मी काढून घेतलेले आहे. आता यामध्ये ही हळद भाजून घ्यायची आहे. मी जे हळद घेतली होती अखंड, ती खलबत्त्यामध्ये कुटून मी जे कुडके कुडके करून घेतलेले आहेत, आता आपण ही पण भाजून घेऊयात. बघा, हळद सुद्धा आता ही भाजलेली आहे. आता ही काढून घेते. आता मी हे वेगळ्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ह्याच कढईमध्ये, गरम असलेल्याच कढईमध्ये ह्या मिरच्या मी भाजून घेते.
जास्त काय वेळ लागत नाही मिरच्यांना, पटकन ह्या भाजल्या जातात. हे बघा, मी सगळं आता हे एकत्र केलेलं आहे, हळदसुद्धा मी एकत्र केलेलं आहे. आता ह्या मिरच्या आणि हे सगळं आपल्याला शक्य असेल तर तुम्ही ते मिक्सरवरती सुद्धा दळू शकताय किंवा बाहेर घरघंटी किंवा गिरण असते त्यामध्ये तुम्ही दळून आणू शकताय. आता मी थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि मीठ घालून आता मी हे सगळं दळून आणते. हे बघा, मी दळून आणलेलं आहे metkut. बघा किती छान कलर आलेला आहे, मस्त असं झालेलं आहे. हे बघा, चवीला सुद्धा हे छान लागतंय. मी जसं सांगितलं दळताना मी ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूनच मी दळून आणलेलं आहे, त्यामुळे वरून मीठ घालण्याची काही गरज लागत नाही. जर तुम्ही तसंच दळून आणला तर याच्यामध्ये वरून तुम्ही मीठ घालून ठेवू शकताय. आणि दुसरं म्हणजे हे अगदी वर्षभर असंच राहतं, ह्याला काही एक होत नाही आहे. असं तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये जर तुम्ही ठेवलं तर हे असंच वर्षभर छान राहतं. तयार आहे हे metkut. गरम गरम तूप भाताबरोबर इतकं छान लागतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.